ग्रेट रियांश मॉर्निंग. मी अनिल गोरे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमार्फत आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. काकांना आपण 2 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आणि आर्थोजी कॅप्सूल दिलं होतं. काकांना काय आजार होता आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला हे आपण काकाच्या तोंडूनच ऐकू. काका, नाव सांगा तुमचं.
माझं नाव काका पाटील, राहणार वाघाडा, तालुका औसा, जिल्हा लातूर. मला डॉक्टरनी, मी दवाखान्यात 15 दिवस ॲडमिट होतो. माझं L4 L5 आणि S1मध्ये नस दबली होती. डॉक्टरने म्हणलं होते की 6 महिने ट्रीटमेंट करावं लागेल. मग मी एक महिना दवाखान्यातून परत आल्यानंतर माझी सतीश काळे यांची भेट झाली. त्यांनी मला 4 बाटल्या अमृत ज्यूस आणि 2 बाटल्या अर्थोजी दिले. मला एक महिन्यातच 90% फरक पडला आहे. परत मी दवाखान्यात वगैरे काही गेलो नाही आता आणि मला एकदम बेस्ट रिझल्ट आला याचा, 100% रिझल्ट आला आहे. फक्त एका दीड बाटलीतच माझं 90% कमी झालं आहे. राहिलेलं दोन.